हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे हंस हा कुणाचा. लागला अचानक एका हंसाला बाण, धरणीवर कोसळला घायाळ तो हैराण. तडफडतो थरथरतो धवात या प्राण, तळमळतो विव्हळतो जीव तो लहान. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. भीमराज सिद्धार्थाने हंसाला पाहिले, त्या क्षणी त्या ठिकाणी ते धावून गेले. उचलिले लगबगीने त्यास पाणी पाजिले, हळूच बाण काढून औषध लाविले. तितक्यात देवदत्त धावून तो आला, सिद्धार्थाकडे पाहून त्या राजहंसाला. शिकार आहे माझी दे हंस तो मला, धनी मी त्याचा मीच बाण मारिला. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. अरे रे देवदत्त, हे काय तू केले? मुक्याला बाण मारून तू काय साधिले? मृत्यूच्या जबड्यातून मी त्याला सोडिले, तू मारिले परंतु मी त्यालाच रक्षिले. उपदेश मला तू नको शिकवू गौतमा, मला हे तत्वज्ञान नको सांगू गौतमा. शिकार करणे क्षत्रियाचा धर्म गौतमा, माझ्या शिकारीवरी माझा हक्क गौतमा. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. वादाने वाद दोघात अधिक पेटला, प्रश्न तो अशक्य असाच वाटला. मग राजा पुढे जाऊन हा प्रश्न मांडिला, म्हणती या दरबारात द्या न्याय हो मला. सिद्धोधन राजानी विचार करुनी हा न्याय हा निर्णय न्यायाचा टाकीला देऊनी. मरणारापेक्षा श्रेष्ठ तारणारा धनी, हा हंस सिद्धार्थाचा सांगितले पटवूनी. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. खरंच माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.